नमस्कार, मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन नसेकर. आज आपण माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक येथे आलेलो आहोत. तर या आजोबांना आपण अमेरिकन फायटॉन ज्यूस दिला होता, जो की यांना शुगर, त्याच्यानंतर गुडघेदुखीचा त्रास होता. तर याचा फीडबॅक यांना काय वाटतं, तर ते आज आपण जाणून घेऊयात. काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा प्रथमतः.
मोहन लोंढे.
मोहन लोंढे, गाव उपळाई बुद्रुक. थोडं मोठ्यानं बोला.
हां.
हा जो फायटॉन ज्यूस आहे, हा वापरलाय का तुम्ही?
हो, वापरला की.
किती दिवस झाले वापरून?
वापरून एक महिना होता आला.
म्हणजे एक महिना झाला.
हां.
तुम्हाला काय समस्या काय होती याच्यामुळे?
म्हणजे मला थोडं गुडघेदुखी होती आणि शुगर बी होती मला.
बर.
हां.
हे घेतल्यामुळे काय फायदा झाला तुम्हाला?
शुगर बी कमी झाली आणि गुडघे दुखायची बी कमी झाली.
शुगर किती होती अगोदर?
अगोदर शुगर 485 जायची होती जेवल्यावर.
हा. आता?
आता कमी जावतं, 180 पर्यंत जावते.
आणि जेवणाच्या अगोदर?
जेवणाच्या अगोदर आता 155 पर्यंत जावते.
म्हणजे एकंदरीत शुगर सुद्धा खूप कंट्रोलमध्ये आली आहे ना, बरोबर?
हा, शुगर.
आणि गुडघ्याला काय तुम्हाला फायदा झाला?
गुडघा दुखायचं कमी आलं.
कमी आले.
हां.
साधारण गुडघे जे आहेत ना, आता समस्या शुगर आणि गुडघा असं कोणत्याच असंख्य समस्या आहेत, पण गुडघ्याला साधारण तुम्हाला किती दिवसामध्ये बदल जाणवला?
हा, गुडघ्याला 2-4 दिवसातच बदल जाणवला गुडघ्याला.
म्हणजे तुमचं हे चांगलं आहे की तुम्हाला 2-4 दिवसामध्ये चांगला फरक जाणवला.
हा.
तर एकंदरीत तुम्ही हा जो ज्यूस आहे, हा तुम्ही वापरून समाधान आहेत?
हा, समाधानी आहे.
इतर ज्या तुमच्या दोस्त कंपनी असू द्या किंवा इतर जे कोण आजारग्रस्त असतील, तर त्यांनी हा वापरावा का?
हा, वापरावा, नक्की वापरावं.
नक्की वापरावं. तर धन्यवाद काका, तुम्ही जी मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.